हॅलो,
हा बोला ना.
नमस्कार तोडकर साहेब. राज्यामध्ये आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे मागच्या रेकॉर्डिंगमध्ये की संततधार आता चालू झालेली आहे, काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम चालू आहे. तर आता हे वातावरण किती दिवस राहील?
हो. वातावरण तर हे बघायला गेलं तर यात जे झडीसारखा स्वरूप जे आले काही काही ठिकाणी याला तीन दिवस लागतील उघडायला.
हो. हा.
आणि जालना असेल, बीड असेल, याही भागामध्ये काही ठिकाणी लगेच जोर वाढणार आहे.
हा.
आणि हा जो जोर आहे हा नाशिककडे, मालेगावकडे, वैजापूरकडे सरकणार आहे आजच्या डेटला.
हा.
आणि जसं जसं वरती सरकेल तसं तसं पूर्व विदर्भाकडून हळूहळू मोकळं व्हायला सुरुवात होईल, कारण की यांना एकतीस तारखेला मध्यरात्री चांगलं झोडपून काढलेलं आहे विजांच्या कडकडाटामध्ये.
हा.
तुम्ही ते आपल्या तोडकर हवामान अंदाज डॉट कॉम वरती मेसेज बघितला असेल कालच्या अपडेटला.
हो. हो. हो.
ते जोर चांगला आहे, लातूरला जोर चांगला आहे, निलंग्याला चांगला पाऊस होणार आहे,
हा.
माजलगाव पट्ट्यातही बरा होणार आहे, अशी कंडिशन आजची आहे.
हो.
आणि विशेष म्हणजे बुलढाणा जिल्हा सुद्धा चांगला घेणार आहे, पण दक्षिण बाजू जास्त घेईल तो.
हो.
हम्म. आणि छत्रपती संभाजीनगरच्या सर्व तालुक्यांना, नगरच्याही सर्व तालुक्यांना आजचा पाऊस आहे. इकडे पुण्यापर्यंत मजल आहे.
हो.
सांगायचं म्हणलं की आजचा सर्व दूर आहे, पण टायमिंगनुसार तो भाग बदलत दिवसही असणार आहे.
हा.
उद्याच्या दिवस पोळ्याला चांगला पाऊस आहे, तीन तारखेपर्यंत पाऊस आहे.
हा.
चार तारखेपासून जोर थोडा ओसरेल, पाऊस चार तारखेलाही आहे पण जोर थोडा उसरेल, काही ठिकाणी उघाड मिळेल.
हा. हा.
हम्म.
राज्यामध्ये मग ऊन कधीपासून सुरुवात होईल असं?
ऊन चार तारखेला पडायला सुरुवात होईल, सूर्यदर्शन होईल, पण पहिल्या दिवशी नाहीये.
हा. हा हा.
आणि जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर म्हणजे मराठवाडा आणि विदर्भामध्ये सून होईल, आपलं ऊन होईल, पण त्याच्यामध्येच लगेच भाग बदल पावसाला देखील सुरुवात होणार आहे.
हा. ठीक आहे, धन्यवाद सर तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच नक्की, धन्यवाद.